हा.
मग आता सकाळी जायचं.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता चाललेले आहेत आई, आल्या होत्या दुपारी, तर आता निघाल्यात.
जाऊ बाळा. येता इकडे बघ.
पण आता त्यांना उद्या जायचं आहे गावी. उद्या गावी चालल्यात, तर त्याच्यामुळे ते सगळ्या पोरांना सांगितले.
हा?
चालत आई गावी.
हा, सकाळी जाणार आहे.
आता परत कधी येणार मग?
आता बघू ना कधी येतो. काय यात्रा बित्रा आहे ना.
हा, मग आम्हीच येतोय का काय मग गावाला?
तुम्हीच या आता गावाला.
अगं बाई, मग तुम्ही नाही आता?
नाही, आता तुम्हीच या.
कधीच नाही.
हा हा, कधी मग येईल ना तसं, पण आता तुम्ही या सुट्टीला.
कधीच.
हा, आहेत की अजून एक 2 महिने आहेत.
हम्म.
हा महिना आताशी 1 तारीख आणि हा 2 महिने.
हा हा, 2 महिने, दोन कुठं, दीडच महिने.
नाही, दीदीची पूर्ण एप्रिल शाळा असते.
हा,
बघू आता काय होतंय ते.
मग दीदीला एप्रिल फुल बनाया.
या मग तुम्हीच. हा, जाईन सकाळ.
हा, बरं, सकाळ सकाळ जाणार.
हा हा.
लय दिवस आलं, आधीच जायचं होतं है ना.
हम्म.
आता पप्पांचं काय म्हणतात काय माहिती, जायचंच म्हणून.
तेच म्हणतात ना, उद्या सकाळी जायचं जायचं, सकाळच्या गाडी.
निघाला आता. मग रुपालीला त्यांना सांगितलं का?
नाही, आता सांगेन जाऊ. ते म्हणले रोजच निघतात नाही का, ते म्हणतात आपण ते याच्यासाठी काम होतं म्हणून उद्या जाऊ उद्या जाऊ, त्यांना थांबवलं.
हा, ते काय म्हणते, रोजच म्हणतात तसं.
ते म्हणत असेल मनात, रोजच म्हणतात ते. रात्रीचं म्हणतात सकाळ जाऊ, पुन्हा काही काम निघले की जाऊ उद्या, असं चाललंय ना 2-4 दिवस.
हा वय, हा, त्यांचं काम असतं नाही तर.
हा, त्यांचं काम निघतंय ना.
हम्म. मग ते होय नाही जाय ना होय नाहीच आहे.
हा, मग आता उद्या नक्की म्हणतात जायचं चल.
बरं, जा मग सांभाळून.
हा हा
उद्या सकाळी पहाटे.
हा, चालतंय.
कर्जतला का शिंद्याला?
कर्जत, पण शिंद्याला पण जायचं.
कर्जत. हा ना,
आधी कर्जतला जायचं.
बरं, जा मग सांभाळून. आता उन्हातानाचं रुपालीचं लई ही होईल पोरीचं.
हा, पोरीला नाही काय थोडे दिवस असतात ना आता त्यांची शाळा.
हा ना.
त्यांची शाळा कवर आहे?
तीन तीन आता हे 10वी 12वीचे पेपर होईपर्यंत. हम्म.
संपले तीनशे आठ आठ पासून.
संपन 8 तारखेपासून संपन का?
मग रेग्युलर होईल का?
आठ नाही,
म्हणून नाही तिला काय एवढं हे, म्हणजे
हम्म.
12 12 पर्यंत.
दिवसभर असते शाळा. 5 वाजता पर्यंत येतो ना, फक्त सोडवाय जावं.
दिवसभर शाळा असते. हा, तेच ना. हम्म.
4 वाजता तर.
चालतंय चला, आई चालल्या.
दीदी, जा बाय.
ह्यांना सांगा, लय लय भांडणं करतात.
हा, त्यांना तेच म्हणलं, झगडे करू नका.
नुसतं भांडण असतं त्यांचं.
चांगलं राहा बर का. बरं का दीदी, त्याच्यावर सारखी चिडत नको जाऊ आणि चिडका स्वभाव नको, शांत बोलत जा. हा, चिडचिड नको करू. काय वेदांत बरोबर झगडे नको करू हा.
कशी चिडते अजून.
बरं का वेदांत, हे करायचं जरा व्यवस्थित बोल. चिडचिडपणा सोड. काय झालं? पळ फिरू नको तुले. हा.
त्याला सांगते.
तिला सांगेल.
ती कुठं फिरते?
ते म्हणते त्याला सांग, ते म्हणते तिला सांग.
चिडचिडपणा करते.
काय चाललंय काय माहिती.
तू लय उड्या मारतो, उड्या नको मारू.
चला, मला पण यायचंय आता मार्केटला. येते मी पण.
जायचंय तुला का?
हा.
मला वाटलं की तुला गावाला जायचं.
जाऊ का मग?
हा, जाऊ मग, सांभाळून जा.
हा हा.
फोन करा मग.
हा, फोन कर ना गाडी.
गेलं हा. Bye bye.
Bye.
<laughs> आई जातील आता. अक्का पण गेल्या आणि अक्का म्हणजे तिकडच्या इकडं गेल्या, त्यांचे दुसऱ्या लेकीच्या मुलांकडे गेल्या आणि मग अशीच गेल्या, म्हणजे त्यांची गाठ पडली आणि आता आई निघाल्यात. आता बघू, खरं खरं का खोटं ते काय सांगता नाही येत, कारण मधून तरीच काम वगैरे निघतं, काय होतंय त्याच्यामुळं मग त्यांचं पण जाणं कॅन्सल होतं कधी कधी आणि मग असं होतं की अरे तेव्हाच निघाले होते ना, आता काय झालं, असं होतं. आता निघाल्यात, बघू आता काय होतंय, कधी येणं होतंय माघारी का नाही ते पण नाही माहिती. चला, आता मला पण मार्केटला जायचं, आवरते मी पण. समीक्षा, जाऊ? चला, तर मी मार्केटला जाते भाजी आणायला. रोजची भाजी काय करावी हा एक मोठा प्रश्न आहे.
माझं ते बोलते सारखी तू हिरव्याच भाज्या करते. हिरवी.
मग हिरव्या भाज्या चांगल्या असतात खाल्लेल्या.
हिरवं.
चला, आता चालले मी मार्केटमध्ये भाजी आणायची. समीक्षाचं चाललंय पनीर आण. आता तिचं म्हणणं की कशाला रोज रोज हिरव्या भाज्या करते, कधीतरी करते मी हिरवी भाजी असते जेवणामध्ये. तर कधी कधी बनवत असते हिरवी भाजी, तर पोरांना असं वाटतं की मम्मा हिरव्या भाजी का बनवत असते सारख्या सारख्या. तर ह्यांना काय सांगू आता, चांगल्या आणि खात पण नाहीत हिरव्या भाज्या. तर माझ्या मिस्टरांना आवडतं, त्याच्यामुळं मग ठीक आहे बनवते मी. पण पोरांचं पण आवडीनिवडी सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असते.
तर चला, आता बघूया खरंच सासूबाई सासरे जात आहेत का नक्की गावी. आता त्यांनी पैसे घेतलेले तर किती दिवस झाले, 8-10 दिवस होऊन गेले पैसे घेतलेले. तर तेव्हापासून चालूच होतं की जायचंय, आता जायचंय, उद्या जाणार, हे जाणार, ते जाणार. पण गावाकडचे जे भात विकायचं होतं ना, तर त्यांचं ठरलं की हे 8 दिवसांनी पोस्टपोन झालं, त्याच्यामुळं मग त्यांनी पण ब्रेक घेतला.
किशोर, किती दिवस आपल्याकडे? 4 महिने.
बाय.